की आपला विजय उत्सव अतिशय शांततेत आणि चांगल्या पद्धतीने साजरा करायचा आता सगळेजणांनी आपण शांततेमध्ये घरी था। जायचं त्यांनी प्रत्यक्ष प्रत्यक्ष सहकार्य केलं त्या सगळ्याचे आभार मानतो माझ्या सर्व सहकार्याने माझ्यासाठी जीवाचं रान केलं ते मी आयुष्यभर विसरू शकत नाही आपण खूप माझ्यासाठी मेहनत घेतली दिवस एक करा मी सर्वांचे मनापासून आभार मानतो आता माझी एवढीच विनंती आहे की सर्वांनी अतिशय शांतते आपल्याला घरी जायचं आपण उद्या परवा येता ओका सगळ्याला भेटू एक वयाला बैठक घेऊ एक कंदाराला बैठक घेऊ त्याच्यामुळे कोणी असं वेगळं समजण्याची आवश्यक नाही पडिर पय filt और मह वहां।